Colors मराठीवरील he mann baware या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या भागात सानवी अनुच्या मोबाईलवर कॉल करते. तो फोन नेहा उचलते. सानवी तिला सिद्धार्थची मैत्रीण कोण आहे असं विचारते. तेव्हा नेहा मी आहे असं उत्तर देते. तेव्हा सानवीला नेहा फोनवर असल्याचं कळतं. तिच्यात आणि नेहामध्ये भांडण होतं. सानवी नेहाला उलटसुलट बोलते. अनु आल्यावर नेहा अनुला घडलेला प्रकार सांगते आणि सानवी स्वतःला सिद्धार्थची गर्लफ्रेंड समजत असल्याचं सांगते. तेव्हा अनु तू त्यांच्यात पडू नकोस असा सल्ला देते. इकडे सानवी सिद्धार्थच्या केबिनमध्ये येते. तितक्यात सिद्धार्थला नेहाचा फोन येतो. तो त्याने उचलू नये म्हणून सानवी सिद्धार्थला दुर्गाने लगेच बोलवल्याचं सांगते. दुर्गा सानवीला वाचवण्यासाठी सिद्धार्थशी खोटं बोलते. त्यानंतर सिद्धार्थ नेहाशी बोलत असताना नेहा सिद्धार्थला तुला कोणीही माझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव विचारलं तर माझंच नाव सांगायचं असं सांगते. सिद्धार्थ अनुशी बोलून फोन ठेवतो. सानवी अनुला ऑफिसजवळ भेटते आणि नेहाने सिद्धार्थला घडलेल्या प्रकाराबाबत काही सांगितलं का असं विचारते. तेव्हा अनु नाही म्हणते. यापुढे नेहा सिद्धार्थची जवळची मैत्रीण राहणार नाही असं सानवी अनुला सांगते. सानवी सिद्धार्थला तिच्याशी मैत्री करायला सांगते. सिद्धार्थ तिला नकार देतो आणि अनु तुझी मैत्रीण आहेच ना, मग तिच्यासोबत राहा असं सांगतो. तेव्हा ती अनुच्या राहणीमानाचा विषय काढते आणि याचा सिद्धार्थला राग येतो. सानवी घडलेला प्रकार दुर्गाला सांगते. सानवी नेहा आणि सिद्धार्थची मैत्री तोडणार का? सानवीच्या मनातील प्रेम सिद्धार्थला कळणार का? हे पाहण्यासाठी बघत रहा he mann baware सोमवार ते शनिवार रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.